आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या बळीराजाची ही कहाणी, जिथे पावसाचा एक एक थेंब अमृतासमान भासतो. खरीप हंगामाची पेरणी तर झाली, पण आता पिकं वाचवण्यासाठी धावडा परिसरातील शेतकरी मोठ्या पावसाची वाट पाहत आहेत. विहिरींनी तळ गाठलाय, धरणांमध्ये पाणी नाही आणि शेतकरी हवालदिल झालाय. दुष्काळात होरपळणाऱ्या या बळीराजाची व्यथा जाणून घेऊया.
यंदा पावसाने सुरुवातीला चांगली सुरुवात केली आणि धावडा परिसरातील शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रात खरीप पिकांची पेरणी केली. मका, सोयाबीन, कपाशीची रोपं जोमाने वाढत होती. परंतु आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने पूर्णपणे दडी मारली आहे. ओढे, नाले, नद्या कोरड्या पडल्या आहेत आणि विहिरींना तळ गाठला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढून दुबार पेरणी केली आहे त्यांचीही पिकं आता पाण्याअभावी सुकत आहेत. मातीला भेगा पडल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यांच्या डोळ्यासमोर होत्याचं नव्हतं होत आहे. धरणातही पाणीसाठा वाढलेला नाही, त्यामुळे सिंचनाची शक्यताही कमी झाली आहे. पोळा झाला की पाणी भोळ होतं या जुन्या म्हणीचा आधार घेत शेतकरी अजूनही आशेच्या एका किरणाची वाट पाहित आहेत.
ही होती धावडा परिसरातील शेतकऱ्यांची व्यथा. एकीकडे पावसाची ओढ तर दुसरीकडे वाढलेले कर्ज. या दुहेरी संकटात अडकलेल्या शेतकऱ्याला सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. आता या शेतकऱ्याच्या हाकेला सरकार कधी धावून येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.